बाकीचे महिलांच्या नावं लिहितच नाहीत, आमचे माणसं पण लिहित नाहीत. मुक्ताबाई लोखंडे सरपंच, आदरणीय अभिजितदादा पाटील, दत्तात्रय कांबळेजी, गणेश भुसनुरेजी, अण्णासाहेब भुसनुरेजी, जामवंत कांबळेजी, दत्ता भुसनुरेजी, सतीश शिंदेजी, बबलू भुसनुरेजी, देवीदास भुसनुरेजी, सतीश शिंदेजी, सूर्यकांत भुसनुरेजी, भुसनुरेचा धर्मेश्वर पाटीलजी, उपस्थित शिरढोण गावातले सर्व ग्रामस्थ, सर्व माझ्या माझे बंधू, वडीलधारी मंडळी आणि सर्व उपस्थित भगिनी, आज तुम्ही माझ्या या गावात स्वागत केला त्याबद्दल धन्यवाद. मागच्या दहा दिवसाखालीच मी शिरढोणला रात्री येऊन गेलेली. महिलांचा मोठा कार्यक्रम होता आणि आपण मला बोलवलेलं कांबळेजी, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. सुरुवातीलाच मी सांगते की ही निवडणूक, लोकसभा निवडणूक सात मेला सोलापुरात लागली आहे आणि तुम्ही माझ्यापेक्षा सगळ्यांनी जास्त अमावस्या आणि पौर्णिमे बघितले, पण ही निवडणूक तुमच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे आणि म्हणून आपल्याला निर्णायक मतदान ह्या वेळेस करायचं आहे. कारण का जसं आपण म्हणतो की करो या मरो, म्हणजे मेक ऑर ब्रेक ही निवडणूक असणार आहे. गेले दहा वर्षात जी फसवणूक आपली झाली आहे मोदी सरकारच्या माध्यमातून किंवा भाजपने, भाजपला दोन वेळा इथे खासदार निवडून दिला लोकांनी, दोन तर मी अलीकडचं सांगते, त्याच्या आधी पंधरा वर्ष, म्हणजे टोटल बघितलं तर पंचवीस वर्ष भाजपचा खासदार सोलापूरवर होता आणि काँग्रेसला फक्त पंधरा वर्ष मिळालेली, तरी भाजप एवढं अकार्यक्षम ठरलंय. ज्या शो शायरीने मोदी सरकार आलेलं की आम्ही पंधरा लाख देऊ आणि हे देऊ आणि ते देऊ, पण मागच्या दहा वर्षात एकही गोष्ट आपल्याला मिळाली नाहीये. हा आपल्या लोकांसोबत झालेला खूप मोठा विश्वासघात आहे आणि जर आपण परत फसलो तर नुकसान आपला होतो, नुकसान दुसऱ्यांचा होत नाही. आज सोलापूर जिल्ह्याचा एवढा मोठा नुकसान झालंय, जे सोलापूर लोकसभा मतदारसंघ शिंदे साहेबांनी एवढा पुढे आणलेला तो आज मागे पडला. कारण का दहा वर्षात ना पाण्याचं नियोजन करू शकले, आपल्या देशाचा जो कणा आहे शेतकरी, ना त्यांना पीक विमा व्यवस्थित त्या ठिकाणी मिळतोय, ना पिकाचा भाव मिळतोय, ना दुधाचा दर मिळतोय आणि पाण्याचं नियोजन साधं हे लोक करू शकत नाही. आज तहानलेला हा पूर्ण भाग आहे आणि किरकोळ मागण्यात मला सांगा, एक पाचशे कोटीची मंगळवेढ्याची उपसा सिंचन योजना लागू शकले नाही, राबवू शकले नाही, पण एका आमदाराला द्यायला यांच्याकडे पन्नास खोके कसे येतो? तेवढे जर दहा आमदारांना नाही दिले असते तर आपली उपसा सिंचन योजना लागू झाली असती. पण ह्यांना सत्तेशिवाय दुसरं काही नको आहे आणि खूप भ्रष्ट असं हे सरकार आहे. आपल्या सोलापुरात सगळे आमदार भाजपचे किंवा ईडीच्या भीतीने भाजपमध्ये गेलेले आमदार आहेत आणि खासदार पण भाजपचे. मग मला सांगा, उरला कोण माझ्याशिवाय? मग तुमची बाजू मांडणार कोण?
कारण का भाजपचे लोक त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलणार नाहीत. ते कसं म्हणतील की आमच्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा मिळाला नाही? घाबरतात, कारण का त्यांना ईडीची भीती आणि एवढी हुकुमशाही आहे की मोदीजी असं उचलून असं टाकतील त्यांना. म्हणून बोलणारा कोण आहे आमच्याशिवाय? महाविकास आघाडी आणि इंडियाशिवाय लोकांच्या बाजूनी बोलणारं कोणीच राहिलं नाही आहे. आणि म्हणून काँग्रेसला आणि महाविकास आघाडीच्या खासदाराला आणणं गरजेचं आहे, आमच्यासाठी नाही लोकांसाठी. ही माझी एकटीची लढाई नाही, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. तुम्ही मला सांगा, मागच्या सहा महिन्यात कोणत्या भाजपच्या आमदारांनी तुमची बाजू मांडली? आणि सगळे भाजपचे आमदारचे ठेकेदार आहेत. पण माझ्याकडे काय कारखाना नाही, बँक नाही आणि सोसायटी नाही, म्हणून मला ईडीची भीती नाही, म्हणून मी दिलठोकपणे त्यांच्या विरोधात बोलते. आणि त्यांच्या विरोधात बोलणं दादा म्हणजे तुमच्या बाजूने बोलणं ना. मी विरोध करायचा म्हणून विरोध करत नाही, पण ज्या सोलापूर लोकसभेने माझ्या वडिलांना आणि काँग्रेस पक्षावर एवढं प्रेम केलंय एवढे वर्ष, तुम्हाला वाऱ्यावर सोडून कसं चालेल? आणि म्हणून मी या लढाईत पडली, म्हणून मी या लढाईत पडली, कारण का बाकी कोणीच नाहीये तुमच्या बाजूने भांडायला. आणि म्हणून या लढाईत पडली. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे, महत्वाची लढाई आहे, नाहीतर हे आपल्या आयुष्यातलं शेवटचं इलेक्शन असेल. एवढी हुकुमशाही चालली आहे. तुम्ही बघत असाल ते इलेक्टोरल बॉन्डचं पण जी न्यूज आली आहे पेपरमध्ये, पेपरवाले पण हल्ली सगळे त्यांचे झाले, ते दाखवत नाही. पण त्याच्यात असं सिद्ध होतं की ज्या दिवशी ज्या कंपनीवर रेट टाकली ईडीची छापा, दुसऱ्या दिवशी त्या कंपनीने ह्यांना दीड दीड हजार कोटी रुपये दिले. ते सगळं पेपरमध्ये आहे, पण पेपरमध्ये येत नाही, काही पेपरमध्ये तर काही न्यूजवर येत नाही. मग जर टीव्हीवर तेच दाखवत असतील, त्यांचंच दाखवत असतील, पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला गेल्यावर त्यांचंच दाखवत असतील, व्हॉट्सॲप उघडल्यावर त्यांचंच असेल, यूट्यूबवर त्यांचंच असेल, हे जर सगळं खोटं सांगत असतील तर ह्यांना खोट्यात कोण पाडणार आमच्याशिवाय? बरोबर आहे का नाही? म्हणून ह्यांचा पर्दाफाश झाला पाहिजे. त्यासाठी आता काँग्रेसची गरज सोलापूर जिल्ह्याला आहे आणि म्हणून मी तुमच्यासोबत उभी आहे. माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामाच्याच आधारावर पाठवलंय. मी जात पात धर्म इलेक्शनमध्ये मानत नाही. पूजा लावताना हे करताना आपण सगळे, पण इलेक्शनमध्ये मी ती चूक कधीच करत नाही. मी कामावर विश्वास ठेवते आणि कामाच्याच आधारावर लोकांनी मला निवडून आणलंय. एकदा तुम्ही मला काम दिलं की माझं जिद्द आणि चिकाटी एवढी आहे की तुम्ही जरी सोडा म्हटलं तरी मी ते सोडणार नाही आहे काम. म्हणून शिरढोणचं काम असेल, आताच मी कौठाळीवरून येते किंवा पंढरपूर तालुक्याची, मी ती कामं करणार म्हणजे करणार, ह्यांच्या नाकावर टिचून करणार. आणि कांबळेजी, माझं इलेक्शन आहे आणि काँग्रेसचं आहे, महाविकास आघाडीचं इलेक्शन आहे. महाविकास आघाडीच्या खासदारांची संख्या ह्यावेळेस महाराष्ट्रात वाढणार आहे असा सर्वे आहे, म्हणून ह्यांना कदाचित काही जिल्ह्यांमध्ये उमेदवार पण मिळत नाही आहेत. पण कृपया करून गट तट केलं तर फायदा भाजपचा आहे. मागच्या वेळेस पण इकडे मला असं वाटतं काही प्रमाणात वंचितला गेलेलं, पण निवडून ते येतात. आता वंचित आपल्यासोबत आहे का नाही आपण पण आपल्याला ते कळेलच. पण मी तुम्हाला विनंती करते, मग अभिजित दादा असतील, मग भार भालके साहेब असतील, सगळे एकत्रित आहेत एकत्रित आहेत आणि सगळ्यांनी माझ्याशी बोलणं झालंय, सगळे एकत्रित आहेत हे ठामपणे लक्षात ठेवा. गावानी महाविकास आघाडीला, कारण का आपण सगळे एका बाजूला आणि आपला एकच विरोधक आहे तो म्हणजे भाजप, हे लक्षात घेऊन आपण त्या पद्धतीने मतदान केलं पाहिजे. आणि काँग्रेसला म्हणजे तुम्हाला फायदा होईल असं मतदान करा, नाही तर स्वतःच्याच पायावर आपण कुऱ्हाड मारून घ्यायची परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण होईल आणि तसं होऊ देऊ नका, एवढीच तुम्हाला मी विनंती करते. येणाऱ्या सात तारखेला मतदान आहे आणि शिरढोणमध्ये तुम्ही सगळे महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्याला तुम्ही भरघो भरघोस मताने निवडून आणाल अशी आशा बाळगते. आपण सगळे एक आहोत एवढं लक्षात घ्या. माझं दोन्ही दादांशी बोलणं झालंय आणि दोघंही माझ्यासोबत आहेत, आपल्यासोबत आहेत आणि सगळ्यांनी समंजसपणे मोठ्या मनाने, कारण का जसं मी म्हणाली नाही तर ह्याचा फायदा तिसरा कोणीतरी उचलतो, कृपया त्या ह्याच्यात आता पडू नका. थोडंसं समंजसपणाने आपण सगळे वागलो, कारण का शेवटी मी ग्रामस्थांसाठी ग्रामस्थांसाठी मी या ठिकाणी आली आहे आणि तुमच्याशी मला बोलायचं होतं, तुमच्या अडीअडचणी जाणून घ्यायच्या होत्या म्हणून या ठिकाणी आले आहे आणि तुम्ही मला सहकार्य कराल, आशीर्वाद द्याल, तुम्ही ही लढाई माझ्यासोबत लढाल अशी आशा मी बाळगते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद.